नवी मुंबईमध्ये झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे आणि त्यामुळे आता लोकसंख्या, नागरीकरण आणि कायदा सुव्यवस्था यांची आव्हाने वाढत चालली आहेत. त्यामुळे आता विद्यमान परिमंडळ एक वाशी आणि परिमंडळ दोन पनवेल यांच्या पुनर्रचनेतून आता नवे परिमंडळ स्थापन करण्यात येणार आहे. नवे परिमंडळ हे बेलापूर येथे स्थापन करण्यात येणार आहे. याबाबत जी आर राज्याच्या गृह विभागाने प्रसिद्ध केला आहे. या पदांसाठी लागणाऱ्या अडतीस लाख अठरा हजार पाचशे ऐंशी रुपये इतक्या खर्चास मंजुरी देखील देण्यात आली आहे. त्याचबरोबर संबंधित परिमंडळ अंतर्गत पोलीस ठाण्याची विभागणी येत्या काही दिवसांमध्ये केली जाणार आहे. नवीन पदांसाठी मनुष्यबळ भरणे, कार्यालयीन पायाभूत सुविधा आणि बजेट वितरण यांची कार्यवाही टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. उपयुक्त नवीन बेलापूर परिमंडळासाठी पोलीस आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अशी एकूण तीन नवी पदे निर्माण करण्यास परवानगी देण्यात आली आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढती लोकसंख्या, वाढतं इंडस्ट्रियलायझेशन, वाढत्या कंपनीज, कॉर्पोरेट पार्क्स याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात विस्तार होतो आहे. उलवे, उरण, तळोजा, खारघर, पनवेल असा हा मोठ्या परिसरामध्ये जनसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यांना ह्या सर्वांना ॲप्रोप्रिएट पोलीस सर्व्हिसेस देण्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एक तिसऱ्या डी सी पीची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे आता नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकंदरीत तीन डी सी पी आणि सहा ए सी पी हे फील्ड मध्ये उपलब्ध राहतील आहेत for offering better police services to the people.
Sir, नवीन एअरपोर्टच्या दृष्टीने नवीन पोलीस स्टेशन निर्मितीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे. अनेक पदं नवीन निर्मिती करतायत, ती कोणती असणार आहे?
Navi Mumbai जो विमानतळ आहे हे इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे ह्या ठिकाणी ऑलरेडी दोनशे पंच्याऐंशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे इमिग्रेशन पर्पजसाठी या पदांची निर्मिती शासनाने केलेली आहे. या व्यतिरिक्त एअरपोर्ट पोलीस स्टेशनसाठी दोनशे अठरा पदं आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट, सभोवतालची ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी एकशे सत्याहत्तर पदांचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन आहे. तो लवकरात लवकर अप्रूव्ह होणं अपेक्षित आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.